बुलेटिनच्या सुरुवातीला महायुती आणि इंडिया आघाडीच्या प्रचाराचीच बातमी आपण पाहूया. मुंबईमध्ये आता प्रचार शिगेला पोहोचतोय. आज मुंबईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील टीम एनडीए विरुद्ध शरद पवार आणि ठाकरेंच्या नेतृत्वातील टीम इंडिया आघाडीचा
एक उग्र हिंदुत्व की उस सोच को भी बल दिया था जिसे एक बड़ा जनसमर्थन मिला था. हम जानते हैं कि बाला साहब ठाकरे ने खुद एक समय के बाद कभी चुनाव नहीं लड़ा, लेकिन महाराष्ट्र में शिवसेना का उदय उस हिंदुत्व की अलख को जगाए रखना और साथ ही साथ उस हिंदुत्व की भावना को बल देना जो बहु
आपण बघताय ABP Majha आणि आता थेट दृश्यही बघताय आपण. पंतप्रधान मोदी पोहोचले आहेत बाळासाहेब ठाकरे स्मृतिस्थळावर, तिकडे ते वंदन करायला पोहोचलेले आहेत. ही दृश्य आपण ABP Majhaवर बघताय. मोदींकडून बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन करण्यात आलेलं आहे.
का मुंबई दौरा बेहद अहम है. बाला साहब ठाकरे को पुष्पांजलि करने से पहले हम जानते हैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी
शिवाजी पार्कमध्ये नुकतीच प्रचार सभा पार पडली आणि आता पंतप्रधानांनी बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन करण्यासाठी पोहोचले शिवाजी पार्कवर. त्यावेळची ही दृश्य.
पुष्पांजलि करने से पहले हम जानते हैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संविधान निर्माता बाबा साहब अंबेडकर को का मुंबई दौरा बेहद अहम है.
सोमवारी आहे मुंबई आणि परिसरातल्या निवडणुकीचा महत्त्वाचा टप्पा आणि त्यासाठी प्रचार सभा महायुतीची शिवाजी पार्कवरच पार पडली आणि त्या शिवाजी पार्कवरच्या प्रचार सभेनंतर आता पंतप्रधान हे बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळावर पोहोचले आहेत बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी.
बाला साहब ठाकरे को पुष्पांजलि करने से पहले हम बाबा का मुंबई दौरा बेहद अहम है. बाला साहब ठाकरे को पुष्पांजलि करने से पहले हम जानते हैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संविधान निर्माता बाबा साहब अंबेडकर को का मुंबई दौरा बेहद अहम है. बाला साहब ठाकरे को पुष्पांजलि करने से पहले हम जानते हैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संविधान निर्माता बाबा साहब अंबेडकर को का मुंबई दौरा बेहद अहम है.
मुंबईत दाखल होताच पंतप्रधानांनी चैत्यभूमीवर जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं होतं.
बाला साहब ठाकरे को पुष्पांजलि करने से पहले हम जानते हैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संविधान निर्माता बाबा साहब अंबेडकर का मुंबई दौरा बेहद अहम है.
नंतर ते सभास्थळी पोहोचले, त्यांनी संबोधित केलं आणि आता ते पोहोचलेले आहेत बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळावर बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यासाठी.
बाला साहब ठाकरे को पुष्पांजलि करने से पहले हम जानते हैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संविधान निर्माता बाबा साहब अंबेडकर को का मुंबई दौरा बेहद अहम है. बाला साहब ठाकरे को पुष्पांजलि करने से पहले हम जानते हैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संविधान निर्माता बाबा साहब अंबेडकर को का मुंबई दौरा बेहद अहम है.
मुंबईच्या शिवाजी पार्कमध्येच हे स्मृतिस्थळ आहे आणि त्याच शिवाजी पार्कमध्ये काही वेळापूर्वीच महायुतीची प्रचारसभा पार पडली, जिकडे पंतप्रधानांनी संबोधित केलं आणि आता ते पोहोचले बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळावर.
बाला साहब ठाकरे
तिकडे जाऊन त्यांनी बाळासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. शिवाजी पार्क परिसरातले हे दृश्य.
सोमवारी मुंबई आणि परिसरातल्या मतदारसंघांमध्ये मतदान पार पडतंय आणि याचसाठी महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या टप्प्यासाठी महायुतीची प्रचारसभा काही वेळापूर्वीच पार पडली, जिकडे महायुतीचे सगळे प्रमुख नेते, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यासोबतच मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सगळे उपस्थित होते. पंतप्रधान मोदींनी तिकडे संबोधित केलं आणि त्यानंतर ते पोहोचले बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळावर. तिकडे त्यांनी जाऊन बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन केलंय. निलेश बुधावले आपल्याला ताजी अपडेट देत आहेत. निलेश.
अश्विन, काही वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं ज्यावेळेस या ठिकाणी आगमन झालं त्यावेळेस सुरुवातीला चैत्यभूमीला ते गेले होते. त्यानंतर सावरकर स्मारकाला देखील त्यांना भेट घेतली होती आणि त्यानंतर मग पंतप्रधान नरेंद्र मोदी थेट स्टेजवर गेले अशा पद्धतीची चर्चा रंगल्याचं पाहायला मिळालं. मात्र काही वेळापूर्वी या संदर्भामध्ये ज्यावेळेस स्थानिक पोलिसांशी चर्चा केली, माहिती घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस त्यांच्या वतीने जी माहिती देण्यात आलेली आहे त्यानुसार बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अभिवादन केलं आणि त्यानंतरच पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जो ताफा आहे तो थेट स्टेजच्या दिशेने गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. नुकतीच या ठिकाणी आता सभा देखील संपलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणाहून रवाना होताना आपल्याला पाहायला मिळतात. अश्विन.
निलेश, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर पंतप्रधान हे प्रचारसभे आधीच पोहोचलेले होते, ही गोष्ट आता स्पष्ट होते.
नक्कीच अश्विन, सुरुवातीला ज्यावेळेस पंतप्रधानांचा ताफा सावरकर स्मारकातून बाहेर पडला त्यानंतर ते बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाला अभिवादन करून त्या ठिकाणाहूनच पुढं अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या स्टेजच्या दिशेने गेली, पुढे गेल्याची माहिती आता समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
बर
अश्विन.
निलेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तेव्हा काही वेळापूर्वीची दृश्य पंतप्रधानांकडून बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर जात त्यांना बाळासाहेब ठाकरेंना पंतप्रधानांनी अभिवादन केलंय. दरम्यान बीकेसी मैदानावर देखील मविआची महत्त्व